एक अत्यंत हालाखीची परिस्थिती असलेल्या गरीब कुटुंबातील उच्च शिक्षित लेक डॉक्टर sampadamunde जीवानिशी जाते, स्वतःचं आयुष्य संपवते आणि आपली इथली व्यवस्था मात्र तिच्या मृत्यूचं राजकारण करताय. हे अतिशय वेदनादायी तर आहेच, पण तिच्या मृत्यूनंतर तिच्या चारित्र्याचे जाहीरपणे दिंदवडे काढले जातात हे त्याहून भयंकर आहे. राजकारण कुठं करायचं आणि कुठं नाही याचं भान आता सुसंस्कृत महाराष्ट्राला राहिलेले नाही, असं सध्याचं चित्र आहे. राज्यात कुठेही काहीही दुर्दैवी घटना घडली की त्यावर लगेचच सवाल जवाब सुरू होतात, आरोपांची राळ उठते, जे घडलेले प्रकरण आहे ते बाजूला पडतं आणि राजकारण्यांचा डोंबाऱ्याचा खेळ जनतेला बघावा लागतो. हेच सध्या चित्र महाराष्ट्रात आहे. याचे याच्याशी संबंध, त्याचा याच्यासोबत फोटो, तो याचा कार्यकर्ता, तो त्याचा कार्यकर्ता, तो याचा नेता, याने त्यापूर्वी असं केलं होतं तर त्याने तसं केलं होतं, असे आरोप एकमेकांवर चिखलफेक करत अक्षरशः या राजकारण्यांची ही धुळवड सुरू आहे. सुसंस्कृत राजकारणाची परंपरा असलेल्या या महाराष्ट्राला हे पचनी पडणार नाही. डॉक्टर sampadamunde या 26 वर्षाच्या तरुणीची आत्महत्या झाली आणि त्यानंतर गेल्या 10 दिवसात जो राजकीय तमाशा महाराष्ट्राने पाहिला आहे तो मन सुन्न करणारा आहे. या घटनेला राजकीय घटनांशी जोडलं जाऊ लागलंय. अनेक जुनी प्रकरणं आता बाहेर काढली जात आहेत. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी संपदावर दबाव टाकला, तिला अनेकांचे मेडिकल रिपोर्ट्स बदलायला लावले असे आरोप आहेत. या अनुषंगाने तपास होऊ देणे, पोलिसांना त्यांचं काम करून देणे हे तर खरं यातून अपेक्षित होतं, पण घडत दुसरंच आहे. घटनेच्या दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री devendra fadanvis फलटणमध्ये आले. त्यांच्या हस्ते पोलीस स्टेशनची नव्या इमारतीचा लोकार्पण सोहळा झाला. या कार्यक्रमात फडणवीसांनी निंबाळकरांना क्लीन चिट देऊन टाकली. आता मुख्यमंत्री फडणवीसांनी असं करण्याची इतकी घाई का केली याची गरजच नव्हती. पोलिसांना त्यांचा तपास पूर्ण करू द्यायला हवा होता. आता त्यांनीच क्लीन चिट दिली असेल तर मग या सगळ्याचं, या तपासाचं पुढं काय होणार आहे हे सुज्ञांना समजायला आता वेळ लागणार नाही. संपदाचा शेवट का झाला याचा प्राथमिक तपासही पूर्ण होत नाहीये. तोपर्यंत महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांनी प्रेस घेतली आणि थेट संपदाच्या चारित्र्यावरच संशय व्यक्त केला. त्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत हे त्यांच्या लक्षात आहे की नाही कोणास ठाऊक. महिलांना न्याय देण्याऐवजी पार्टीच्या प्रवक्ता म्हणून त्या बोलत होत्या. म्हणजे पुन्हा ते राजकारणच होते आणि कोणाला तरी वाचवण्याचा तो प्रयत्नच होता. त्यांचं संपत नाही तोपर्यंत शिवसेनेच्या सुषमा अंधारे यांनी प्रेस घेतली आणि sampadamunde यांना न्याय मागण्याच्या आडून निंबाळकरांवर निशाणा साधला. संपदाला न्याय मागताना त्याचे पुन्हा राजकारणच झाले. निंबाळकरांचे इतर प्रकरणे त्यांनी सांगितली. राजकारण म्हणून त्यांनी हे केलं असले तरी संपदा प्रकरणापेक्षाही नाईक निंबाळकरांच्या छळछावणीची चर्चा सुरू झालेली.
अंधारे आणि निंबाळकर यांच्या वकिलांमधील वादविवाद सुरू झाला. हे सुरू असतानाच राष्ट्रवादी काँग्रेसचे sharad pawar गटाचे मेहबूब शेख यांनी या प्रकरणात उडी मारली, संपदा प्रकरणावर प्रेस घेतली आणि त्यानंतर राज्याने त्यांच्यातील आणि नाईक निंबाळकरांमधील कलगीतुराच पाहिला. राज्याचे एक मंत्री जयकुमार गोरे यांनी तर कहरच केला. sampadamunde यांचे मोबाईल चॅट पोलिसांच्या हाती लागले आहेत. या भगिनीचा आम्ही पूर्ण आदर करतो, पण लोकांना सांगावेत, जाहीर करावेत असे हे चॅट नाहीत, असेच त्यांनी सांगून टाकलं. आता हे त्यांनी सांगणं म्हणजे काय, तर संपदाच्या चारित्र्याचे धिंदोडे काढण्यासारखेच होते. बरं, हे काम त्यांनी पोलिसांना करू द्यायला हवं होतं. एक वेळ पोलिसांनी हे सांगितलं असतं तरी चाललं असतं, पण या गोरेसाहेबांना हा अधिकार आहे का? पण नाही. या प्रकरणात राजकीय मंडळी स्वतःला न्यायाधीशाच्या भूमिकेत पाहू लागले. हे प्रकरण संपवण्याची घाई या लोकांना इतकी का झाली आहे? संपदा प्रकरण नाजूक आहे, यात खूप मोठी गुंतागुंत आहे. एक पोलीस अधिकारी यात आरोपी आहे, एक IT engineer आरोपी आहे, एका खासदारावर या प्रकरणातील आरोप आहे. संपदाने आपला छळ होत असल्याची तक्रार 4 महिन्यापूर्वीच केलेली होती, पण त्यावर काहीच ॲक्शन घेण्यात आले नाही. त्यामुळे आता खरे तर या सगळ्या अनुषंगाने तपास होणे आवश्यक आहे. तिच्या चारित्र्याची उठाठेव करणाऱ्यांनी आता तोंड बंद करून वायफळ बडबडे बंद करणे आवश्यक आहे. संपदाचा एक वयोवृद्ध बाप न्यायाच्या प्रतीक्षेत हताश होऊन बसलेला आहे, तर एक आई मुलीला मृत्यूनंतर तरी न्याय मिळावा अशी आशा लावून बसलेली आहे.